नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज. मी बालाजी जगतकर, परळी येथून. परळी येथील बसमध्ये बीड प्रवासादरम्यान धक्कादायक प्रकार घडला आहे. प्रवाशांनी प्रश्न विचारल्यानंतर महिला वाहक म्हणजेच कंडक्टरने बस वीस मिनिटं थांबवली. जाणीवपूर्वक उद्धटपणाची वर्तणूक करून उडवाउडवीची उत्तरे दिले व वरिष्ठांना फोन करा, आम्हाला माहीत नाही असे उलट प्रश्न त्यांनी प्रवासी नागरिकांना केले आहेत व त्यांनी ही सर्व माहिती रेकॉर्ड करणाऱ्या पत्रकाराचा मोबाईल देखील हिसकावून घेण्याचा प्रयत्न केला आहे. या प्रकरणी अनेकांनी मध्यस्थी केल्यानंतर मोबाईल परत दिला, परंतु पावसामुळे सध्या परळीजवळील पांगरी या गावी होत असलेल्या पुलाचे बांधकाम व त्याला पर्यायी पूल म्हणून जो निर्माण केला गेला होता तो वाहून गेला. त्यामुळे गेल्या चार दिवसापासून या मार्गावरील सर्व वाहतूक वळवण्यात आली आहे. महामार्गाने रूट निश्चित करून बस सोडायला आवश्यक होते, परंतु तसं न करता ही थेट बस परळीवरून बीडकडे सोडली, मात्र ती सोनपेठ, सिरसाळा व सिरसाळा ते बीड अशा स्वरूपात पाठवली, ज्यामुळे नाहक प्रवाशांना तीन वेळा तिकीट काढावे लागले. थेट तिकिटाची विचारणा केल्यानंतर महिला वाहकांनी उद्धटपणाची भाषा वापरून उडवाउडवीची उत्तरे दिली. ऐका त्यांचा हा बसमधील प्रताप आपणच आपल्या डोळ्याने पहा. बोला बोला, मी पत्रकार आहे, बोला चला.
रेकॉर्डिंग करायची नाही.
तुम्ही काय सगळ्या इतक्या लोकांना भेटी धरता काय महामंडळवाले?
काय बोलू? काय वेटीस करायले सर?
मग काय मग काय चालू आहे तुमचं?
काय करायले?
तुम्ही डबल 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 तिकीट का फाडायला?
काय करायले? एक मिनिट, डबल तिकीट फाडायला रस्त्याचं काम सुरू आहे म्हणून.
एक बस बीडला जाणार आहे ना, मग बीडचं डायरेक्ट फाडा सगळं, नाही कोणाला फाडायचं नाही.
जाणार आहे ना? नाही, मी काही बोलणार नाही. अधिकारी येईल पाठीमागून.
नाही बोला ना तुम्ही, बोला, तुम- तुमचा अधिकार आहे, बोला ना.
मी कशाला बोलू दादा? तुम्ही माझी रेकॉर्डिंग करायची नाही, अजिबात करायची नाही रेकॉर्डिंग.
तुम्ही थांबवायच्या आधी ते हिसकावून घ्यायचं नाही, हिसकावून घ्यायचं नाही मोबाईल.
रेकॉर्डिंग का करायला तुम्ही?